परिभाषित अंशदायी DCPS योजना बंद करून 1982ची जुनी पेन्शन योजना सुरू करावी या मागणीसाठी पेन्शन हक्क कृती समितीच्या वतीनं आमदार संदीपान भुमरे यांना निवेदन देण्यात आलं. पेन्शन हक्क कृती समिती पैठण शाखेच्या वतीनं 2005 नंतर सेवेत रुजू झालेल्या शिक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांना सध्या लागू असलेली परिभाषित अंशदायी पेन्शन DCPS योजना बंद करून 1982ची जुनी पेन्शन लागू करण्यासाठी विधिमंडळामध्ये पाठपुरावा करण्यात यावा अशी मागणी आमदार संदीपान भुमरे यांना निवेदन देऊन करण्यात आली. यावर आमदार संदीपान भुमरे यांनी जुनी पेन्शन हक्क समितीतील सदस्य यांच्याशी सविस्तर चर्चा करून ही गंभीर बाब आहे, कारण नवीन पेन्शन योजनेमध्ये अनुकंपा आणि GPFची रक्कम काढण्याची तरतूद नाही असं म्हणत तारांकित प्रश्न म्हणून अधिवेशनात मांडू आणि यावर पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी पेन्शन कृती समितीचे तालुका अध्यक्ष सुभाष डोळस, दत्ता काळसकर, राजू कर्डिले, प्रवीण फटांगडे, श्रीराम गवारे, बालाजी वाघमारे, श्रीकांत गोरडे, आदिनाथ जगदाळे यांची उपस्थिती होती.
29 seconds.